आहे. दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारताच्या शिष्टमंडळांचे सुरू असलेले दौरे आता अंतिम टप्प्यामध्ये आले आहेत. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं संयुक्त अरब अमिराती, काँगोचं लोकशाही प्रजासत्ताक, सियेरा लिओन आणि लायबेरिया या देशांचे दौरे करत राष्ट्राध्यक्ष, मंत्री आणि सल्लागार यांची भेट घेत पहलगाम दहशतवादी हल्ला आणि शून्य दहशतवाद सहिष्णुबद्दलची भारताची भूमिका यशस्वीपणे मांडली. दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं लायबेरियाच्या सिनेट नेत्यांची भेट घेतली आणि भारताचा शांततेचा आणि दहशतवादाबद्दल शून्य सहिष्णुतेचा संदेश आपण घेऊन आलो असल्याचं सांगितलं. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये सव्वीस निष्पाप लोकांची निर्घृण हत्या झाल्याची माहिती त्यांनी दिली. अशा प्रकारे गेल्या अनेक वर्षांपासून भारतावरती दहशतवादी हल्ले झाले असल्याचं वास्तव त्यांनी सिनेट नेत्यांसमोर मांडलं. सर्वांनी दहशतवादाच्या विरोधामध्ये एकजुटीनं लढण्याची हीच वेळ असल्याचं ठाम मतही शिंदे यांनी व्यक्त केलं.
आत्मीयता हम सभी में इन तेरह दिनों में बन गई, एक दूसरे के प्रति एक दूसरे को समझने का मौका मिला और उसी के साथ में जो जो देश में हम गए वो देश को समझने का मौका मिला, देश के लोगों को समझने का मौका मिला, वहाँ पर क्या प्रॉब्लम्स है वो समझने का मौका मिला। और ये समझते हुए जो हमें संदेश देना था, शांति का संदेश देना था, हमें जीरो टॉलरेंस अगेंस्ट टेररिज्म का संदेश देना था, हमें एक सौ चालीस करोड़ भारतीयों का संदेश यहाँ पहुँचाना था और हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का यहाँ पर संदेश पहुँचाना था. जहाँ जहाँ हम गए वहाँ इस टेररिस्ट हमले को, इस एक्ट को कंडेम करने का काम हर एक देश ने किया. सियेरा लियोन और लाइबेरिया में तो पार्लियामेंट में मौन रखने का काम भी इन देशों ने किया. मुझे लगता है कि भारत के लिए बहुत बड़ी बात है.
केवळ दहशतवाद हीच मुख्य समस्या नाही तर त्या पलीकडची समस्या आहे. जगाने दहशतवादाविरोधामध्ये एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे असं मत या शिष्टमंडळाचे सदस्य भाजपाच्या खासदार बासुरी स्वराज यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं इजिप्तमधल्या कायरो इथं लीग ऑफ अरब स्टेट्सचे सरचिटणीस अहमद अबोल घैत यांच्याशी बैठक केली. त्यापूर्वी या शिष्टमंडळानं अल ओरे हा या उद्यानाला भेट देऊन तिथल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. परराष्ट्र व्यवहार समितीसोबतही त्यांनी बैठक केली घेतली आणि ही बैठक यशस्वी झाल्याचं भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. शिष्टमंडळांच्या या भेटीमुळे भारतविरोधातल्या पाकपुरस्कृत दहशतवादाच्या समस्येची जाणीव जगाला होत असल्याचं ते म्हणाले. इजिप्त भेटीदरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी दहशतवाद विरोधामध्ये भारताचे सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी एकजूट असल्याचा संदेश आपल्या निवेदनातून व्यक्त केला.
जनता दल युनायटेडचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं मलेशियातल्या क्वालालंपूर इथं त्यांच्या परराष्ट्र व्यवहार आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित संसदीय समितीच्या सदस्यांची भेट घेऊन भारताची भूमिका मांडली.